मित्रांनो, बऱ्याच दिवसातून मी घरी आलोय, झाले एक महिन्यातून. तर आज आईच्या हातच्या भाकरी खायच्या आहे. सकाळी सकाळी भिवंडीवरून सहा वाजता निघलेलो, आता आठ वाजता येऊन पोहोचलो. आणि आज आई मला भाकरी बनवून देणार आहे गरम गरम. तर बघा पुढे कशा भाकरी बनवतात आणि खातो. तर बघूयात आपण आता भाकरी कशी आई भाजते ते. चला, हा माझा इथं भाऊ बसलेला आहे. हाय कर ना.
हाय.
आई काय करते का?
काय नाही, बसलो र वाट पाहत पाहत तुझी, येस नाही काय नाही.
मग फोन केला होता ना, मी बोललो नाही अजून टाइम लागेल दहा मिनिट.
पण मला तो फोन काय लावताच नाहीये आता, मी कामात रह ना.
हा, मग मी आज भाकरी खायला आलोय एवढ्या लांबून.
तर ये ना, मी वाट पाहतच बसलो, एवढे दिवस झालं वाट पाहत पाहत बसलो.
मग
आता सचिनला पण सांगत होतो का फोन लाव र बंटूला फोन लाव, सचिन पण फोन नाही लाव काही नाही. मी पण आठवण करून करून विचार पण करून पाह, फार आठवण येई तुझी मला असा.
हम्म. हा, मग आता किती चार पाच वर्ष झालं मी पण भाकरी नाही खाल्ले, म्हटलं भाकरी खाऊ दे म्हणून आता चल मग भाकरी बनवून दे. मग पहिला काय, चल मग आता काय करायचं पहिला तर.
भाकरीच करू ना. मी पण दीपवालीला पण नाही भाकरी केल्या, काहीच नाही, वाट पाहत बसलो, येस नाही काय नाही.
हम्म.
दीपवालीला पण नाही भाकरी केले.
हम्म.
म्हणून ये का कवा बंटी आला तर भाकरी.
चल मग दे पटकन भाकरी भाजून आता मला मला पण भूक लागली, नाश्ता करू दे पटकन.
चल भाकरी भिजून दे, फाट्या नाही लागतील ना तिकडं, फाट्या आणून ना मग भुजा लागते.
हम्म. हम्म.
गॅस पण नाही, गॅस पण खपला, फाट्या नाही जाव, फाट्या आणून शियात पेटवायला लागेल ताव,
लय टाइम लागेल ना का पेटवाय का लगेच पेट?
पेटेल लगेच.
धूर बी लागेल का नाही?
पेटवून झाले आता, पीठ आणाय जाय, पीठ आणाय लागल, त्याच्यावर तवा ठेवायला लागल, ताव तो तापला पाहिजे ना,
हम्म. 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 हा.
तापला पाहिजे तवा, त्याशिवाय भाकरी निघायचे नाही.
हम्म. हा.
हा असा तापून राहल, ताव पीठ घेऊन ये.
हा, तापू देतो. पीठ आमचा थैलीत आहे.
पीठ ते डब्यात नाही ठेवला, दळून आणला ना तसा ते पिशवीत ठेवला तर ते
हम्म. हा, त्या डब्यात का नाही ठेवला, विसरलीस?
नाही ठेवला ते ते गव्हाचा आहे दुसरा, हे चांगलाचा. तू फार दिवसात शालास ना, तर त्याच्यासाठी चांगलाची दे भुजू ना.
हा.
तुम्ही तिकडे त्या गव्हाच्या खाऊन खाऊन कटाला ना.
हम्म. हम्म, आम्हाला ते चपात्या ना.
हा, तर त्याच्यासाठी ते चांगलाच्या दे ना बनवून,
हा.
चांगलाच्याच बनवून दे.
तर काय पाणी पाणी किती ग्लास टाकायला लागत ते पिठात?
वाट पाहत पाहत पाणी थोडासा टाकायला लागेल ना.
हम्म. हा काय
हा,
पीठ गरम बिरम नाही ना करायला लागत आपल्याकडं?
गरम नाही.
हम्म. नाही दुसरी मग तिकडं.
हा, ते कसे ते
हम्म. काहीच होतेस.
ते कलथी ती.
चम्मच पाहिजे का?
हा, चमच पाहिजे तो चमच राहिला कुठं काय माहिती. पण पोरांचं ते जेवण स्वयंपाक बनवला काल ना ठेवून दिली ती सचिन.
हम्म. आज सुट्टी पोरांना?
हा, रविवार ना, रविवार तो पोरांचा शेलवाल्यांचा ते जेवण बनवायला लाग.
हा. हम्म.
सचिन, ए सचिन, कलथी तिथून घ्या रे साक्षींच्या इथूनची.
अच्छा.
लीन पका दलला ना चांदलाचा ते जरा अरबट राहिला ना का ते बरा.
हम्म.
ती दुसरी ती कशी लाटून भुजत चांदलाचा पण नाहीये.
हम्म. हम्म.
आम्हाला ती सवय पातळ पीठ करून ना तव्यावर टाकायचा. ते असे तुला आवडत ना,
हम्म.
हातानच लिपटून ये रे ते ये कसा काय तर ते काय मोठी दिसेल ती. पक्का तवा तापला ना तो, धूर पण पका डोल्यात जाय ना.
हम्म. इकडे कोंबडी पण लय ओरडत्यात, कोंबडी वाटत लय झाल्यात.
कोंबडी पण फार ती असा ठेवला ना काय काय तर सगळा खात टोचकून टोचकून.
हम्म.
ते काय हात पण लासत पण ते तसे ते जास्ती करून मी पण नाही भाकरी करत.
हम्म.
ते कसा पोरांचा जेवण रांधता रांधता टाइम होय ना.
हम्म. हम्म.
आम्ही कशी सचिनशी दोघाच परत एखाद दिवस तरी बरं बाईला घेऊन येताच तर बरा होता.
हम्म.
मला पण आठवण येई पोराची.
हम्म.
नाही ना, लांब पण ना, त्याची मुलं गाडीवर घेऊन नाही येत. ग- ऊन पण आहे ना, मग नंतर घेऊन येईन एखाद दिवशी.
हम्म हम्म घेऊन ये ना.
हम्म.
पोरा पण आठवण करत आता संग येईल बायू येईल मायरा, तर आणलीसच नाही ती एवढे दिवसाची.
हम्म.
याचा तर घेऊन याचा दोघाही पण नाही याचा.
नाही, ती झोपलेली होती ना, मी सकाळीच म्हटलं जाऊ दे भाकरी खायला, आठवण सारखी आली, बरेच दिवस झाले, चार पाच वर्ष झाले.
एक वेळा फोन एक वेळा फोन लावला तर तर तू घरात होतास का नाही खोलीवर काय माहित.
हम्म.
चिऊ सांगत होती आम्ही यावू तर ये, आम्हाला आण नाही काय नाही आम्हाला पण ते त्याला टाइम लागना शेकाई जाड अशी भाकर ती गव्हाच्या त्या पाठोपाठ होत ना, गव्हाच्या त्या प- पटापट होत.
हम्म. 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 हा. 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 मग पलटायला लागते का भाकर?
हो, पालटून पालटून शेकाय लागती.
हम्म, हाताला चटका पण नाही लागत असेल ना?
हा
पालटून दाखवायचा, असा करायचा, तसा करायचा, असा
परत शेकायला लागते. आता झाली ती भाकर.
हम्म. एक झाली भाकर, पहिली भाकर झाली. नंतर मग बघू आता दुसरी टाकली भाकर आईनी. अशी मित्रांनो, अशी अशी भाकर बनवायची बघा. ही पहिली जुनी पद्धत, लई जुनी पद्धत आहे. आताच्या बायकांना बनवता पण.
आताच्या बायकांना नाही ना अशा बनवता नाही येत अशा भाकरी.
मग
ते लाटून ना ते तेल लावून लावून भुजत, ते तेल लावून आपली जुनी पद्धत असे भाकरी भुजायचे.
हम्म. हम्म.
धूर पण पका लाग नाथाच्या कशा बायका त्या गॅसवर ना गॅसवर करत, त्यांना काय नाही वाटत ना.
हम्म. हा.
हे आपल्या सारख्यांना पहिले अशाच भाकरी भुजत, वडील लोका तशीच ती भाकरी भुजत ही आपले लोका. आई ताच्या भाकरी ते झाली आता भाकर भुजून.
हम्म. मग आता मी भाजी घेऊन येतो जरा शेतावर जाऊन मस्त.
आ भाजी जा घेऊन ये.
हम्म.
हं?
हा, जाऊन घेऊन येतो पण.
काय भाजी घेऊन येल?
बघू काय मुल्याचा पाला बिला येतो घेऊन. आहेत ना शेतावर लावले?
हा आ, आ, आहे ना, गवार पण आहे, ही मुलं आहेत, कोथिंबीर पण घेऊन ये.
हम्म. हा. हा.
हं?
हम्म.
थोडीशी वालाच्या शेंगा.
हा हा. वालाच्या शेंगा नको, मग त्या घरी जाताना भिवंडीला जाताना घेऊन येईन.
हं. हा ते ते पण घेऊन जा, तिकडे पण भाजी महागच ना, ती ती भाजी पण घेऊन जा थोडीशी.
हम्म. लय महाग. हा हा.
हम्म.
हम्म. ठीक आहे.
चल मग चाललो ग, तू भाकरी बनव.
हा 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 जा घेऊन ये भाकरी ये भाजी.
हा हा, चल तू भाकरी बनव, मी तोपर्यंत बरं शेतावर जाऊन भाजी घेऊन येतो.
हा जा लवकरच ये हा.
हम्म हम्म हम्म, ठीक आहे.
मग तो आजचा दिवस रसशील ना?
नाही मला जायला लागेल संध्याकाळी.
तर मग लवकरच या, नाही तर ऊन होल पका जास्ती.
नाही लगेच येईन.
हा हा लगेच ये, टाईम नको करू तिकडं, नाही तर तुम्ही तिकडे काय काय पाहत बसाल जास्ती, नाही तर बोरा पण पिकेला आधी नको, नाही तर बोरी खाल जाल तर टाईम कराल.
अगं लगेच आता नाश्ता करायचा आहे ना. हा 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 हा. नाही नाही. हम्म, चल मग जाऊन येतो शेतावर. हं, चल शेतावर जाऊन येतो.
हा जा.
भाऊ कुठे आहे? घरात आहे ना?
आहे घरातच आहे पाय, हाक मार हाक मार.
हा हा हा. चल रे भाजी घेऊन येऊ.
चल.
केलं होती ना ते तुझ.
चल भाजी घेऊन यायचा ना.
हा चल.
चल चल पटकन. किती दोन मिनिटं लागतील ना शेतावर जाया?
हो, दोन मिनिटं लागतील.
हम्म हम्म ठीक आहे चल. तर बघा आमचा शेत आला आता.
शेताला वरव्याच्या शेंगा दिसायला लागल्या आहेत. वरव्याच्या म्हणजे घेवडा पण बोलतात कोणी कोणी. हे बोरीचे झाड आहे, त्याला बोरा लागले आहेत. आणि चिंचेचं झाड आणि हे वरव्याच्या शेंगा. तर आमचं सर्व लावलेलं आहे शेतावर, वरव्याच्या शेंगा. आणि ही काकी, ही दादाची मुलगी काकी. हा. बघा, गवार लावले आहे. गवार गवार लावलेला आहे. आता गवार लावलेला आहे गवार.
भाऊ तिकडे चालला लगेच, भाऊला घाई होते लय. अरे शेतात शिरलो, मला काय एवढा माहिती नाही ना त्याच्यामुळे. अरे साक्षी पल्ली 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 साक्षी. गवा ही आमची वाडी आहे लावले. मला तर शेताची कामं नाही होत. मग काय रे भाजी घ्यायची आपण? हा
गवार घ्यायचे, गवार घ्यायची मुली.
हा आता काय भाजी नाश्त्याला? मुलं पाला करू की गवार?
मुला मुला भाजी करू ना.
हा मग मुलं आहेत ना मोठं?
हो,
बघ बरं चेक कर जरा.
हे लहान आहे थोडा.
लहान आहे
हा,
मोठा मुला कुठं आहे तर बघायला लागेल. ताजी ताजी भाजी करून खाऊ आज.
मोठा वाचायला लागेल.
तर आपण तर शहरात
हे थोडा मोठा आहे.
दाखव बरं किती मोठा आहे बघू.
हम्म. काढ बरं कसा दाखव, किती मोठा.
लहानच आहे थोडा. मुलं आहे, लहान आहे थोडा.
लहान आहे का? अजून मोठे पण असतात का?
हा, मोठे पण असतात.
हम्म. आपण मुलं काढ.
आपण
साक्षी मुला काढ ना तू पण पटापट काढ पटापट. कुठे मुलं आहेत तर टाइमपास नको, मग टाइम होतो ना.
टाइम होतो. लहानच आहेत ना, आताच लावले ते.
हम्म.
आता ही गवार पण आताच लावली. हे बघा, असं असं मोठे मुलं होतात हे लावल्यावर.
हम्म.
ते जरा बरं आहेत, मोठे आहेत.
भाजी चांगली होईल ना?
भाजी चांगली होईल.
बघा इकडे सगळे शेती करतात.
हे
हा आमचा गावचा जे आहे
बघा, मोठे आहेत ते मुले, हे छोटे आहेत.
जरा तोडू आपण बोरं पण. लई छान लागला. वरती आहेत पण तोडायला टाइम लागतो ना. हम्म, छान आहे. वा, थोडा आंबट आहे पण. आहा हा हा. ही लागल्यात बोरा. आ छान ताजी ताजी मस्त खायला मजा येते. तुम्ही पण या एकदा, घेऊन येते तुम्हाला. चला आता विहीर बघू जरा. विहिरीकडे जाऊन येऊ. विहीरचं काम किती झालंय तर बघू. पल्ली पल्ली पळायला लागले, लाजतात ना ते, त्यांना सवय नाही ना एवढी. चला आता जाऊयात घरी पटपट. आमचा तुरीच्या शेंगा झाल्या का अजून पिकलेल्या आहेत का तोडा आहेत अजून?
आहेत, पिकल्यात आहेत, थोडस कच्च्या
हा
पिकल्यात.
तोडा तोडा पटपट, टाइम होईल. नाश्ता भूक पण लय लागले ना, नाश्ता करायला टाइम होईल. साक्षी तोड पटपट ना. बाबा का तुझा
आम्हाला.
दादा कुठं कामाला गेला? शाळेत नाही, हॉस्टेलला का बरं? हा काय केलं लाजायला लागलीस ती? हा
चला भाजी करू,
चल उशीर होईल ना, चला पटापट.
उशीर होईल.
घरी पोहोचलो. आता आई भाजी बनवेल.
आता आपले मुले धुवून घेऊ,
हम्म एकदम साफसूफ धुवून घे बरं भाजी करायला.
चांगले धुवून घेऊ.
हाताला खाज नाही का लागत पानांची?
खाद नाही लागत त्याची, चांगले आहेत खायला, मस्त आहे.
हम्म हा
हा,
गॅस बीस होतो बोलतात काही जण, गॅस बीस नाही ना होत?
गॅस नाही होत, पोट साफ होतं त्याच्याने.
पोट साफ होतो का? हा. मला आवडतो मुल्याचा पाला, त्याच्यामुळे मी पण आलो शेतावर. मुलात नाही तर गवार घेऊन आलो असतो आपण.
गवार
आता किती रुपये किलो गवार आहे तर?
गवार आहे पस्तीस रुपये किलो.
हा का पस्तीस? लय कमी भाव देतात इकडं आपल्याकडे.
का भाव कमी देतात ना
हम्म. आणि मुले बिले घेतात की नाही ते भाई लोक?
भैया, नाही घेत नाही, शेकटाचे शेंगा घेतात.
नाही घेत का? हम्म.
मुलं आपले आता धुवून झाल्यात, घे.
घेऊन आलास?
हो,
हा टाइम झाला.
टाइम झाला आता.
कोलाच पाला घ्या लागेल तो, जास्ती ओझेल नाही बरा, शिज नाही ना तो पटकनशी.
हम्म.
तुला जायची घाई हे परत. कापून घेऊ आता सगळी भाजी.
हम्म.
तो यो ना कापून झाला ना का शिजवायला लागेल थोडासा, शिजवल्यावर बरा पडल.
हम्म. हा का?
हा, तो जरा कडवस लाग ना.
हा, म्हणजे कडू का?
हा, कडू कडवस तो. तो आम्ही करू भाजी, पण तो थोडासा उमवाय लागेल.
हा. हम्म. हम्म.
उमवून ना मग तो जरा निपलायचा, हा, पिलून घ्यायचा ना मग खान पाहायचा, भारी लाग.
हा, म्हणजे पिळून घ्यायचा. हम्म.
सुकाच करायचा आपण, त्याच्यात पाणी नाही टाक.
हा का? सुकी भाजी करायची का एकदम?
हा, सुकी भाजी करायची, सुकीच करायची. सुकी केल्यावर बरी लागेल, असा पाणी टाकल्यावर नाही बरी लागत जास्ती.
हम्म. हा.
आपली भाकरी बिकरीशी बरा ना, जेवण राहिल्यावर त्या कसा त्याच्यात रस रस पाहिजे.
हा. मग आता कापून झाल्यावर मग परत धुवून घ्यायची का नाही?
धुवायला लाग, पण ती धवलीच आहे ना.
आता धुतली का?
हा, परत ती पिलून टाकायला लागेल ना आपल्याला.
हा हा, म्हणजे गरम पाणी.
मग ती गरम पाण्यात उकल उकेल टाकायला लागेल ना तो पाणी सगळा. बस होती, थोडीशीच बनवू,
बस झाली का? हम्म.
जायाची पण तुला टाइम होल ना,
हं.
त्याच्यासाठी थोडीशीच बनवू. मग भाकरी खावायची.
मग आता काय गरम पाणी टाकून घेतेस का?
हो, गरम पाण्यात ठेवला होता ना चुलीवर.
ठेवलेलं का चुलीवर?
हा हा, चुलीवर ठेवला होता ना.
हम्म.
ये वाट पाहत बसलो रे तुमची, पण गेलं तर येत नाही अजून.
हम्म. भाकरी झाल्या ना भाजून?
भाकरी झाल्या भाजून, आता फक्त भाजीच करायची राहिली
हम्म.
बनवायची
हम्म.
भाजी बनवायची हे आता ती लगेच झाकण ठेवलं असता तर लवकर झाला असता ना. हम्म, मग ठेवून घे ना.
बनवायची. नाही लागेल ना काय. झाला मुलाचा पाला कलावा.
हम्म.
आता तो काय करू, वेलून टाकायला लागेल ना, ते कडवसपणा झाल.
हम्म. हा.
ते
वेलून टाक. हम्म. तो का गरम आहे.
गार गार पाणी ओताय लागेल त्याच्यात. एक घेऊन आलू चांगला आहे ते, पण
हा. हम्म.
खराब पाणी नाही ओतायचा त्याच्यात, चांगला
प्यायचा पाणी का?
पियाचा पाणी ते आपल्याला भाजी करायला लागेल ना.
हा. हा.
चांगला पाणी टाकायचा. आम्हाला पण ते सरपंच शिकवत ना.
तर पण सांगत का मुलाला चांगला.
शिकवतं ना आम्हाला पण. काढून झाला आता.
हा.
आता ते भाजी बनवू.
हम्म.
हं. कांदा बिंदा कापाय लागेल. कांदा कापून तर भाजी टाकू तेलावर अशी.
हम्म. हम्म.
दुपार भरत आली तरी पण थंडी नाही जात.
चमचा पण तो बारकाच आणला तो.
सुकाच बनवू ना.
स्टार्ट.
पाणी थोडासा टाकायला लागेल त्याच्यात.
हम्म.
त्याला ते तिखट ना ते लागला पाहिजे ना.
हम्म.
तिखट ते सगळं थोडासा मीठ ना ते.
हम्म. झाली ना भाजी?
झाले.
चला मग आता भाकरी खाऊन घेऊया.
हा, बसून घ्या आता तुम्ही.
हम्म. मस्त भाकरी खाऊन घेऊ आता.
घ्या भाकरी खा.
हे पण नाही भाकर.
भाजी काही मोठा भाजी.
बस मला बस बस.
बस झाली.
डाळ सुरुवात करून.
हा. बरी झाली का?
एक नंबर झाली.
हा?
हम्म, बरी झाली.
कडवच नाही का लागत?
नाही.
नाही तर थोडा कडवच लागत आहे.
नाही, नाही.
त्याच्यात ती ही करून टाकली ना.
एक नंबर झाली.
काही पण भाजी करायची झाली ना, तशी करायची.
हम्म.
हं?
भारी झाली भाजी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे लय टेस्टी झालेली होती मुले.
त्याची भाजी आणि भाकरी लय म्हणजे लय टेस्टी होती. तर नेक्स्ट टाइम बनवू तेव्हा तुम्ही पण या खायला. आता आमची तर भाकर नाश्ता, भाकर आणि मुल्याची भाजी नाश्ता करून झालेला आहे. आता आई खाऊन घेईल थोड्या टायमात. आईला बोललो बस सोबत, तर बोलतो नाही तुम्ही खा नंतर बसू. भाऊ पण बसत नव्हता पण बसला. व्हिडिओ आवडला आवडला म्हणजे आवडेल तुम्हाला. आणि व्हिडिओला जरा सपोर्ट करा, आम्हाला जरा सपोर्ट करा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता थोडे आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू परत.
हाय.
तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि भाजी खरोखर लय भारी झाली होती आई. भाकर खाऊन घे का तू पण?
हा.
थोडीशी.
हा.
बाबू.
भाकर खाऊन ठीक आहे.
तर चला मित्रांनो, आई आता भाकर खाऊन घेईल. आईला भाकर खाऊन घेऊ दे. आणि आता व्हिडिओ आपण इथेच एंडिंग करू अशा प्रकारे. आणि आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर आम्हाला सपोर्ट करत राहा. YouTube family, bye bye.